आता व्हिडिओ शूटिंग करून का करणार आहे?
मी हां ठीक आहे.
त्या दिवशी तुम्ही माझ्यासोबत बोलले, व्हिडिओ शूटिंग केली.
मी का म्हटलं आता किती तारखेला अर्ज दिला? चार तारखेला.
हम्म.
आजची तारीख किती आहे?
चार तारीख आहे.
चार तारीख. महिना झाला की नाही? मग एक महिना तुम्ही याले लावून राहिले का?
माहीत
एक महिना लागून राहिला का या एन ओ सीले? एन ओ सी द्यायला किती महिने लागते? हं? किती महिने लागते? म्हणजे चार तारखेपासून परिहार साहेब इथं आहे नाही नगर परिषदमध्ये, असं म्हणणं आहे ना तुमचं आलं?
तुम्हीच बोलून घेऊन राहिले, आम्ही काही बोललोच नाही तसं.
मग आतापर्यंत परिहार साहेबाची सही नाही झाली, कारण
तुम्ही व्हिडिओ शूटिंगमध्ये तुम्हीच बोला, तुम्हीच उत्तर द्या.
म्हणजे काहून मी उत्तर देऊ? काहून तुम्ही आता मला एन ओ सी पाहिजे ना मग?
अजी एनओसी तुम्हाला द्यायला तयार आहे ना, तुम्हाला सांगत आहे साईन झाल्यावर आम्ही तुम्हाला फोन करू म्हणून.
हो तर कधी होईल? महिना, दोन महिने, पंधरा दिवस, किती दिवसाचं अंतर राहते त्याच्यात?
होईल ना आज किंवा उद्या, महिना
किती दिवसाने एन ओ सी भेटते?
भेटते ते आठ दिवसांनी, पण तुम्ही लोकांनी क्लिअर सांगितलंच नाही.
मग आठ दिवसापासून परिहार साहेब आहे नाही का इथं?
नाही आहे.
इलेक्शनले गेले, मुंबईले गेले, अजून कुठं कुठं गेले?
तुम्हीच विचारलं साहेब आल्यावर. तुम्ही या आणि साहेबासोबत स्वतः बोला आणि मग क्लिअर करून द्या.
एन ओ सी द्यायची आहे किंवा नाही?
हो हो यो
हां, मग कधी द्यायची?
मी तुम्हाला सांगत आहे ना काका, मी तुम्हाला फोन करेन म्हणून साईन झाल्यावर
हो तर कधी साईन होईल?
फोन करू आम्ही साईन झाल्यानंतर. आज किंवा उद्या किंवा पाच सहा दिवस लागू शकते, सात आठ दिवसही लागू शकते.
तो अर्ज कुठं आहे तो?
अर्ज आमच्याकडे आहे.
कुठं आहे पण?
तुम्हाला कसं दाखवणार आहे आता? जेव्हा होईन एनओसी तेव्हा मी तुमच्या मुलीला फोन करीन, तुमची मुलगी येईन आणि एनओसी घेऊन जाईल, कारण तिला देऊ.
मुलीला द्यायचं म्हणजे मुलीले का तुम्ही
अर्ज तिने केलेला आहे, तिच्यासोबतच बोलणं झालं होतं, तिच्याजवळ एनओसी देऊन देईन मी,
काहून अर्ज तिनं केला आणि मी केलं नाही म्हणजे?
कारण त्यांनी मला सांगितलं नव्हतं. त्या तुमची मुलगी का मी विचारते म्हणजे सेतूमध्ये बनते की नाही बनत, त्याच्यानंतर ताई मी तुम्हाला सांगितलं क्लिअर.
काय नाही, हे चुत्या नाही बनवायचं. मला बी तसंच चुत्या बनवलं.
आम्ही नाही बनवत, तुम्ही बोला तुमच्या मुलीला, चुत्या कशाला बनवतो.
मला वेबसाईट दिली, मी बाहेर जाऊन चौकशी केली.
बरं झालं वेबसाईट दिली तुम्ही.
म्हणजे घुमाचे कामं आहे का? एन ओ सी नसन द्यायची तर नाही म्हणायचं सीधं.
काका तुम्ही नाही का जास्त बोलता फालतू नाही का व्हिडिओ शूटिंग करून राहिले. मी तुम्हाला सांगून राहिली व्यवस्थित प्रेमाने का एनओसी जेव्हा होईल तेव्हा कॉल करू बा.
हो पण किती दिवसानं होईल?
तुम्हाला सांगत आहे ना काका सर, माहिती आहे का, हा पंधरा दिवस आठ दिवसांनी होईन, आठ दिवसांनी येऊन घेऊन जाते.
महिनाभर, दोन महिन्यानं, चार महिन्यानं? हां, आता एक महिना झाला ना? एक महिन्यापासून परिहार साहेब इथं आहे नाही असं म्हणणं आहे ना?
नाही ते तू तुम्ही म्हणत आहे पंधरा म्हणजे महिनाभर नाही म्हणून, आम्ही थोडी म्हणत आहोत.
साहेबाची सही झाल्याशिवाय होणार नाही ना? तर अर्ज किती तारखेला दिला होता तर?
तुम्ही बघून घ्या आवक जॉबमध्ये किती तारखेला दिला होता म्हणून.
हो तर म्हणून तर विचारून राहिलो की मी अर्ज कधी किती तारखेला आलता तो? हां, म्हणजे महिनाभर तुम्हाला हे नाही, महिनाभर सुट्टीवर आहे असं म्हणणं आहे ना?